जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गोड शंकरपाळ्या.
त्यासाठी या वाटीने 2 वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याला व्यवस्थित चाळून घ्यायचंय. तुम्हाला पाहिजे तर क्वांटिटी वाढवू शकता तुम्ही, पण एकाच वाटीने माप घ्यायचंय. ह्याच्यात एक मोठा चमचा रवा घालायचा आहे. शक्यतो बारीक रवा घालायचा आहे, आमचा मोठा रवा आहे. ह्याच्यात थोडं बेकिंग सोडा घालून घ्यायचंय. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यात अर्धा वाटी तूप घालून घ्यायचंय. ह्याला मळून घ्यायचंय. ह्याच्यात तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे पिठाचं असे मूठ व्हायला पाहिजे. ते तूप वितळून घातलेलं होतं. ह्याला गरम गरम तूप नाही घालायचं, थंड तूपच घालायचंय. हे पाऊण वाटी साखरेचं पाणी आहे. हे पण हे थंड झाल्यानंतरच पिठात घालायचंय. ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचंय. हे पाणी अंदाज घेत घालायचंय. हे पाऊण वाटी साखरेला अर्धा वाटी पाणी लागलेलं आहे. साखर विरघळायला आता याला 15 मिनिटं झाकून ठेवायचंय. 10-15 मिनिटं झालेले आहे. हे टोप, हे झाकण काढून घेऊया. एक कढई गरम करायला ठेवूया. ह्याला आता व्यवस्थित मळून घ्यायचे परत एकदा. ह्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे. ह्याचे असे गोळे करून घ्यायचे. ह्याला व्यवस्थित लाटून घ्यायचे. ह्याच्यावर थोडं तूप पसरून घेऊया. ह्याच्यावर थोडंसं मैदा घालून घ्यायचंय आणि याला घडी घालून घ्यायचंय. आता हे घडी घातली, आता ह्याला पण तूप लावून घ्यायचंय, थोडंसं मैदा. आता याला अजून लाटून घ्यायचंय. पाहिजे त्या आकाराचे याला कट करून घ्यायचंय.
असं जाड ठेवायचं
हे असं असं जाड ठेवायचंय. आता याला कढईमध्ये घालून घ्यायचंय. ह्याला खरपूस असं तळायचंय.
सगळ्याला खरपूस.
ह्या सगळ्याला ह्याला छानपैकी तळून घ्यायचंय. ह्याला पलटी करून घेऊया. ह्याला आता काढून घेऊया.
अशा प्रकारे सगळे करून घेऊया. हे झालं आपलं शंकरपाळी तयार. हे झाले आपले खुशखुशी शंकरपाळ्या तयार. हे पहा, हे किती छान पदर सुटलेलं आहे.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.